सध्या मेट्रोमधील एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा या तरुणाचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. याने असं काय केलेलं आहे ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भारतामध्ये तरुण गुन्हेगार का होतात? त्यांच्यामध्ये नसलेले संस्कार. आता याचा संबंध या व्हिडिओशी काय आहे तो पहा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मेट्रोमध्ये एक तरुण बसलेला आहे, त्याच्या शेजारी एक मुलगी बसलेली आहे. आता याच्यामध्ये तरुणाचं कौतुक का करावं असा प्रश्न तुम्हाला पडेल. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तरुण अगदी अवघडल्याप्रमाणे बसलेला आहे, कारण की आपल्यामुळे मुलीला स्पर्श होऊ नये व मुलीला काही त्रास होऊ नये यासाठी त्याने असं केले. खरं तर अशा प्रकारची माणसं आजकाल खूपच कमी राहिलेली आहेत, अशा सुद्धा पॉझिटिव्ह कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. जेव्हा कोणीतरी आपला व्हिडिओ काढतोय तेव्हा तो मुलगा हसतो. या मुलाला आईवडिलांनी किती चांगले संस्कार दिले आहेत. एका स्त्रीचा आदर कसा करावा हे या मुलाकडून शिकले गेलं पाहिजे. खरंच भारतात अशीच मुलं पाहिजेत, अशा सुद्धा बरेच कमेंट आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.